नमस्कार, Explore Malaysia with Shreya ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर तुम्ही बघू शकता मी आज छान मराठी असा गेटअप केला आहे आणि मलेशियात असूनही मी मराठी गेटअप करून का फिरते असा साहजिकच प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर त्यामागचं कारण असं आहे की श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्रपट छावा हा नुकताच सगळीकडे प्रदर्शित झाला आहे आणि विशेष म्हणजे हा चित्रपट मलेशियातही प्रदर्शित करण्यात आला आणि मराठा साम्राज्याविषयीचा चित्रपट आहे, तर मराठी गेटअप तर बनतोच आणि हीच वेळ आहे आपली संस्कृती दाखवून देण्याचा दुसऱ्या देशातही. आणि इथे तुम्ही बघू शकतात निर्वेद आणि निर्वेदच्या बाबांनी खूप छान असा मराठी गेटअप केला आहे. निर्वेद तर अगदी बाळ शंभू राजेच दिसतोय. आणि अगदी 10 मिनिटातच आम्ही आता सिनेमा हॉलला पोचतोय. KLCC Suraiya मॉलला हा चित्रपट आहे आणि आम्ही पोचलो आहे KLCCला. तर हे जे आहे तर हे मलेशियाची आन बान शान ट्विन टावरमध्ये असलेला हा मॉल आहे आणि त्या मॉलमध्येच TGV आहे थर्ड फ्लोअरला. आणि आता आम्ही पोचलो आहे लिफ्टमध्ये आणि काही वेळातच म्हणजे अगदी 2-3 मिनिटातच आम्ही आता सिनेमा हॉलला पोचतो आहे आणि खूप जास्त एक्साइटमेंट आहे चित्रपट बघण्यासाठी, कारण ट्रेलर तर खूप जोरदार झाला आहे आणि कलाकारही जोरदार आहेत. हा आहे KLCC mall आतल्या साईडने आणि खूप छान आणि मोठा मॉल आहे मलेशियातील. आणि तुम्ही बघू शकतात निर्वेदची एक्साइटमेंट, तो किती एक्साइट झाला आहे चित्रपट बघण्यासाठी. आता आम्ही पोचतोय TGVला, पोचलोय आम्ही TGV सिनेमाला आणि इकडे आम्हाला आपले मराठी लोकं मिळालेत. खूप आनंद झाला त्यांना आमचं अटायर बघून. आणि तिकीट स्कॅन केल्यानंतर आम्ही आतमध्ये जातच होतो, तेवढ्यात त्यांनी आम्हाला आवाज दिला. ते म्हणाले की आपण फोटो काढूयात सोबत. त्यांना आमचं अटायर बघून खूप छान वाटलं, आनंद वाटला. आम्ही चित्रपटाच्या आधी खूप वेळ होता म्हणून आम्ही छान फोटो काढले, ग्रुप फोटो, सोलो फोटो आमचे तिघांचे. आणि खूप एक्साइटमेंट पण होती, एन्जॉय पण करत होतो. आणि खूप लोकं येत होते आमच्यासोबत फोटो घेण्यासाठी. त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. ते म्हणत होते की खूप एफर्ट्स लागतात आणि हौसही लागते अशा गोष्टींसाठी. आता आम्ही मध्ये एंटर केलं आहे आणि स्क्रीन 2ला आमचा मूवी आहे आणि निर्वेदला तुम्ही बघू शकता की तो किती एक्सायटेड आहे. आम्ही अधूनमधून घोषणाही देत होतो.
जय जयकार करत होतो महाराजांचा आणि खूप छान वाटतंय. मराठी असल्याचा अभिमान वाटतो. खूप रुबाबदारपणा आहे आपल्या मराठी पोशाखात. चला, आता नेक्स्ट सिनेमा पाहूया. गेल्यानंतर बघतो तर सिनेमा हॉल मोठा ऑलमोस्ट फुल होता. मलेशियात पहिल्यांदाच असं झालं की हिंदी चित्रपटाला हाऊसफुल आहे आणि आपण नव्हता.
5 6 7 जी जी.
आणि इथे आहोंनी छान जोरदार घोषणा दिलेल्या आहे, जय जयकार केला आहे.
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की!
Healthy home creators. Your quality of rest matters.
छान घोषणा देऊन झाल्या आणि सर्व लोक आमच्याकडे छान बघत होते, ॲप्रिशिएट करत होते.
So a high
सिंहासनाधीश्वर
महाराजाधिराज छत्रपती
संभाजी महाराज की जय! महादेव!
है उसे बहाने की ताकत औरंग में है ही नहीं. जो तख्त के लिए अपने बाप, भाई, बेटे की जान ले ले, वो हमारा ईमान खरीदेगा? हम मराठा है, मराठा. स्वराज का यह सिंहासन लाखों मराठों के त्याग और बलिदान से बना है. स्वराज किसी एक इंसान की इच्छा नहीं, बल्कि हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज.
मूवी संपल्यानंतर आम्ही बाहेर आलो, ग्रुप फोटो घेतले. त्यानंतर निर्वेदने शिवगर्जना केली आणि आहोंनी पुन्हा छान जय जयकार केला महाराजांचा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, भवानी! जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय! महाराष्ट्र!
बाहेर आल्यानंतर भरपूर लोकांनी आमच्यासोबत फोटो घेतले आणि छान गप्पा झाल्या मराठी लोकांच्या.
हर हर महादेव, हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय महाराष्ट्र! जय महाराष्ट्र! भारत माता की जय!
जाण्यासाठी. इथे निर्वेदला ॲव्हेंजर्स च्या गेटअपमधले लोक मिळाले, त्याने फोटो घेतले त्यांच्यासोबत. पुन्हा व्हॅलेंटाईन वीक असल्यामुळे इथे काय डेकोरेशनही केलेलं होतं, तिथे आम्ही फोटो घेतले. आणि पुन्हा मॉलच्या बाहेर आल्यानंतरही खूप लोकांनी फोटो घेतले. ते विचारत होते की आज काय स्पेशल आहे, तर आम्ही त्यांना छान एक्सप्लेन केलं चित्रपटाविषयी आणि ते छान आम्हाला कॉम्प्लिमेंट देत होते. कोरियन लोक, भरपूर बाहेरच्या देशातले लोक आलेले होते तिकडं फिरण्यासाठी. तर ह्या कोरियन फॅमिलीने आमच्यासोबत फोटो घेतले आणि खूप छान वाटतं ज्यावेळी आपल्या संस्कृतीचा बाहेरच्या देशातील लोक एवढा रिस्पेक्ट करतात, आपल्याला ते आपुलकीने विचारतात, ॲप्रिशिएट करतात, तर खूप प्राऊड फिलिंग येते. मूवीच्या रिव्ह्यूविषयी बोलायचे झाले तर छावा चित्रपट भारतीय सिनेसृष्टीतील अतिशय उत्तम असा चित्रपट आहे. सर्वांनी आपल्या फॅमिलीसोबत जाऊन हा मूवी नक्कीच बघावा. लक्ष्मण उतेकर यांनी डायरेक्ट केलेला आणि विकी कौशल, रश्मिका मंदाना यासारखे दिग्गज कलाकार असलेला हा चित्रपट आहे. विकी कौशलने ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजेंची भूमिका पार पाडली आहे ती खरंच खूप उत्कृष्ट आहे. असं वाटतं प्रत्यक्ष राजेच आपल्यासमोर आहे, एवढी जिवंत आणि सुंदर भूमिका त्याने पार पाडली आहे. तसेच इतर कलाकारही फार उत्कृष्ट कामगिरी करताना दिसून येत आहे. ॲक्शन, ॲक्टिंग, ड्रेसिंग, सेटअप, कॅरेक्टर्सची निवड, ओव्हरऑल सगळंच उत्तम आहे. इमोशन्स आणि फिलिंग्सने भरलेला हा चित्रपट आहे. शेवटचे 20 ते 25 मिनिट अश्रू अनावर होतात. किती लोकांचे बलिदान स्वराज्यासाठी गेले, तेव्हा कुठे आपण आज स्वतःला मराठी म्हणून जगू शकतोय आणि मराठी म्हणून मिरवू शकतोय. अंगावर काटे येतात चित्रपटातले सीन बघून. आपल्यातला मराठी बाणा जिवंत असेल तर रडू आल्याशिवाय राहणार नाही. औरंगजेबाने महाराजांचे जे हाल केले, ज्या पद्धतीने त्यांचा छळ केला, डोळे काढले, जीभ कापली, जखमेवर मीठ चोळले, ते खरंच बघवत नाही आणि अश्रू अनावर होतात. जीवाचे एवढे हाल होत असूनही धर्म सोडणार नाही हेच महाराजांनी औरंगजेबाला खडसावून सांगितले.
सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी ना पडावा. सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. शंभूराजांचा त्याग सदैव आठवावा. अशा या माझ्या श्री छत्रपती संभाजी राजाला माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.